जय हिंद दोस्तों, मैं शुभांगी सुक्रे आप सभी का स्वागत करती हूँ TikKar Marathi S S C exams ये हमारे नए यूट्यूब चैनल पे. तो इस चैनल पे हमने हिंदी व्याकरण की सीरीज चालू की है. इसमें हम पीवाईक्यू ले रहे हैं और जो क्वेश्चन आगे पूछे जा सकते हैं, ये सब क्वेश्चन एसएससी जीडी के इस लेक्चर में हम ले रहे हैं. तर गुड आफ्टरनून सर्वांना. आपलं हिंदी व्याकरणचं सहावं लेक्चर आहे. याच्यामध्ये आपण यावर्षी एस एस सी जीडीचे झालेले पीवायक्यू आणि याच्यावर आधारित पुढे कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात, या सगळ्या प्रश्नांचा समावेश या लेक्चरमध्ये करत असतो. तर खूपच महत्वपूर्ण ही सिरीज आपली होत आहे. याच्या आधी पाच लेक्चर ऑलरेडी आपले झालेले आहेत. ते जर तुम्ही बघितले नसतील तर याच नवीन चॅनलवर उपलब्ध आहे, तर सगळ्यांनी बघून घ्यायचंय. सगळ्यांना माझ्याकडून गुड आफ्टरनून. सेशनला जे विद्यार्थी आलेले आहेत, प्रत्येकाने सेशन शेअर करून घ्यायचंय. ज्यांना सेशन आवडते त्यांनी लाईक करायचंय आणि मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचाही हिंदी व्याकरणाचा अभ्यास माझ्यासोबत परफेक्ट होऊन जाईल. ठीक आहे, चला, प्रत्येकाने शेअर करायचे सेशन. पहिला प्रश्न आपला हिंदी व्याकरणाचा, नीचे दिए गए वाक्य में रेखा रेखांकित अंश के स्थान पर सबसे उपयुक्त विकल्प कौन सा होगा? काय सांगितलं आता आपल्याला? गीता को अचार अच्छी लगती है. अचार अच्छी लगती है, मग इथं आपल्याला योग्य क्रियापद कोणता येईल हे ओळखायचंय. मग आचार स्त्रीलिंग आहे, पुल्लिंग आहे की नपुसकलिंग आहे, त्याच्यानुसार आपल्याला क्रियापद ओळखायचं आहे. गीता को अचार अच्छे लगता है, गीता को अचार अच्छी लगते हैं, गीता को अचार अच्छा लगता है, गीता को अचार अच्छे लगता है. ठीक आहे. अच्छे लगता आणि अच्छे लगता फरक आहे बघा. कोणता पर्याय योग्य असेल? तो आचार लोणचं, ते लोणचं म्हणतो, पण हिंदीमध्ये जेव्हा आचार म्हणतो तेव्हा तो आचार म्हणतो आपण. हम्म ठीक आहे. मग काय करायचं आपल्याला? रेखांकित अंश म्हणजे अधोरेखित केलेल्या शब्दाच्या जागी योग्य शब्द कोणता येईल ते आपल्याला चार पर्यायांमधून ओळखायचं होतं. गीता को अचार अच्छा लगता है, काय येईल इथे? अच्छा लगता. का अच्छा लगता? कारण आचार हा जो काय जो काही शब्द आहे पुल्लिंगी आहे. मग पुल्लिंगी म्हणजे मराठीमध्ये बघायला गेलं तर तो, ती, ते. ठीक आहे. त्यामुळे पर्याय कोणता योग्य येणार? अच्छा लगता है, पर्याय तीन योग्य. निम्न वाक्य के रेखांकित अंश के स्थान पर सबसे उपयुक्त विकल्प कौन सा होगा? बेटों में युद्ध हो गई. काय? बेटों में युद्ध हो गई. युद्धाच्या जागी कोणता पर्याय योग्य येईल? प्रश्न तुम्ही बघू शकता, हे पीवायक्यू आहेत, असेच कुठूनही इकडचे तिकडचे उचललेले नाहीयेत. त्यामुळे तुम्ही बघू शकता की सेम सेम प्रश्न सुद्धा विचारले जातात आणि शब्दसंग्रह जास्तीत जास्त विचारला जातो, त्यामुळे त्याचीही तयारी जास्त ठेवा. ठीक आहे. कोणता पर्याय योग्य? बेटों में लड़ाई हो गई, बेटों में युद्ध हो गई, बेटों में पिटाई हो गई, बेटों में संग्राम हो गई.
सेम आता आपल्याला हो गई आहे, मग स्त्रीलिंगी येणार इथे जे काही असेल, पण युद्ध म्हणायला वो युद्ध हिंदीमध्ये म्हणायला गेलं तर पुल्लिंग येईल. ठीक आहे, मग कोणता पर्याय योग्य येईल? तर बेटो में लढाई, स्त्रीलिंगी आहे लढाई, त्यामुळे बेटो में लढाई हो गई. काय येणार? बेटो में लढाई हो गई. आता आपण इथं क्रियापदावरून ओळखलं की इथं कोणता शब्द येईल, पण इथे ओळखले या शब्दावरून ओळखलं की क्रियापद कोणतं येईल. ठीक आहे, कळालं कशा पद्धतीने प्रश्न सॉल्व्ह करतोय आपण. पुढचा हिंदी व्याकरणाचा क्वेश्चन आहे, मेघदूतम महाकवि कालिदास का महत्वपूर्ण ग्रंथ है. वाक्य में अशुद्ध वर्तनी वाला शब्द कौन सा है? महाकवी मेघदूतम महत्वपूर्ण ग्रंथ कालिदास, कोणता शब्द चुकीचा आहे? हम्म कोणता पर्याय योग्य? <clears throat> बहुत इजी है. मेघदूतम महाकवि कालिदास का ग्रंथ है, लेकिन यहाँ पे क्या गलत दिया है? कालिदास लला काय आहे? पहिली वेलांटी आहे. या पद्धतीचा कालिदास आहे. कसा आहे कालिदास बघून घ्या. लला पहिली वेलांटी. मग पर्याय कोणता योग्य येणार? अशुद्ध वर्तनी वाला शब्द है कालिदास, ऑप्शन चार बराबर. आगे का क्वेश्चन, जो पहले न हुआ हो इस वाक्यांश के लिए सार्थक शब्द है. जो पहले न हुआ हो उसे क्या कहते हैं? अपूर्व, अन्यत्र, पूर्व, अनूतन. क्या? जो पहले कभी नहीं हुआ हो उसे क्या कहते हैं? म्हणजे जे पहिले कधीच नाही घडले, न भूतो न भविष्यति. हम्म जो पहले कभी भी नहीं हुआ हो उसे क्या कहते हैं? आपण मराठीत म्हणतो अभूतपूर्व, न भूतो न भविष्यति. ठीक है, मग हिंदी मध्ये जो पहले कभी नहीं हुआ हो उसे क्या कहते हैं? अपूर्व कहते हैं. पर्याय एक योग्य. ज्यांना ज्यांना सेशन आवडते सेशन लाईक करून घ्यायचं, कारण पहिल्यांदाच तुम्ही बघत असाल की हिंदी व्याकरण सुद्धा मराठीतून शिकवलं जातंय, जेणेकरून आपली मातृभाषा मराठी आहे आणि हिंदीमधून आपल्याला पेपर सोडवायचा आहे, दोन्ही पण तुमचं इथं क्लिअर होऊन जात आहे. ठीक आहे, कारण तुम्ही आपले स्टुडंट आहात, मराठीचे स्टुडंट आहात, त्यामुळे तुम्हाला पूर्ण हिंदी मलाही सांगणं परवडणार नाही, तुम्हाला पण पूर्ण हिंदी तर बाकी ठिकाणी भेटतच आहे प्रत्येक ठिकाणी. मग फरक काय इकडे, तर आपल्या मातृभाषेतून तुम्हाला हिंदी व्याकरण शिकायला भेटतंय. सेशन आवडत असेल सेशनला लाईक करून घ्यायचे. वह स्थान जहां स्थायी महत्व की वस्तुओं का संग्रह हो, इस वाक्यांश के लिए एक शब्द क्या होगा?
वह स्थान, ते ठिकाण जहां स्थायी महत्व की वस्तुओं का संग्रह हो. मग अशा गोष्टीला काय म्हणतात? पुस्तकालय, विद्यालय, संग्रहालय, प्रयोगशाला. स्थायी महत्व की वस्तुओं का संग्रह, जिथे अनेक पुस्तकांचा संग्रह असतो त्याला काय म्हणतात? कोणता पर्याय योग्य असेल? आता शब्दातच ट्रिक आहे, वाक्यामध्येच आहे की संग्रह हो. मग संग्रह कुठे असतो? संग्रहालयामध्ये असतो. पर्याय कोणता योग्य? पर्याय तीन योग्य. पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी एसएससी ची एसएससी भरतीची तयारी करणाऱ्या सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी टिक्कर मराठीने एक नवीन चॅनल ओपन केलेला आहे, टिक्कर मराठी एसएससी एक्झाम्स. ह्याच्यावर आता आपण S S C G D G exam लवकरच होणार आहे, सध्या फॉर्म भरणं चालू आहे, तर या एक्झामसाठी जे महत्वपूर्ण पीवायक्यू आहेत ते पीवायक्यू आणि पुढे विचारले जाणाऱ्या प्रश्नांचा संग्रह आपण या युट्यूब चॅनलवर शिकवत आहोत. त्यामुळे ज्यांनी अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये सबस्क्राईब करून घ्यायचंय. पुढचा प्रश्न, अविचल का विलोम निम्न में से नहीं है. अविचल का विलोम शब्द चार ऑप्शन में कौन सा नहीं है ये हमें बताना है. जड, डावाडोल, ढुलमुल, विकल. आता याच्यातले तीन शब्द एकमेकांचे समानार्थी आहेत आणि अविचलचा विरुद्धार्थी आहे आणि एक फक्त वेगळा आहे, तर तेच आपल्याला इथे ओळखायचे. अविचलच्या विरुद्धार्थी शब्द विलोम म्हणजेच काय? तर विलोम शब्द म्हणजे विरुद्धार्थी शब्द. विलोम शब्द म्हणजेच काय? विरुद्धार्थी शब्द. मग अविचलला कोणता एक नाही तो आपल्याला इथे ओळखायचा आहे. कोणता पर्याय योग्य असेल? जो अविचलचा विरुद्धार्थी शब्द नाही. हम्म जड, जड हा शब्द अविचलला विरुद्धार्थी नाही म्हणून. आणि हे काय आहेत? डावाडोल, ढुलमुल, विकल हे एकमेकांचे समानार्थी आहेत आणि अविचलचे विरुद्धार्थी आहेत. फक्त हा नाहीये त्याच्यामध्ये, म्हणून आपला बरोबर उत्तराचा क्रमांक झाला पर्याय पहिला. यह हाथी विशाल काय है. हाथीला अधोरेखित केले, रेखांकित केले. उपरोक्त वक्त में रेखांकित शब्द के उचित पर्यायवाची शब्द का चयन विकल्पों में से कीजिए. हाथी, सिंह, घोटक, हस्ती, मृग. हाथीला काय म्हणतात? समान अर्थी शब्द हमें ढूंढना है चार पर्यायों में से. कौन सा सही पर्याय होगा उसे हमें चयन करना है. चला ओळखा.
पर्यायवाची शब्द, पुन्हा एकदा विकल्प शब्द, पर्यायवाची शब्द ओळखायचे. विकल्प म्हणजेच पर्याय आणि पर्यायवाची म्हणजे समानार्थी, आणि विलोम शब्द, विलोम म्हणजे विरुद्धार्थी. ठीक आहे, तर कोण आहे हाथीला समानार्थी शब्द, पर्यायवाची शब्द कौन सा है? हस्ती. पर्याय तीन बराबर. आगे का क्वेश्चन हमारा, निम्नलिखित में से किस वाक्य में सर्वनाम संबंधी अशुद्धि है? सर्वनामाच्या विषयी कोणत्या वाक्यामध्ये चुकीचं काहीतरी लिहिलेलं आहे, चुकीचा पर्याय निवडायचा आपल्याला. मुझे पता है कि आज वह यहाँ आएगा, हम्म, वह तो बिल्कुल पत्थर बन गया, तुम्हारे लिए मैं कुछ भी करने को तैयार हूँ, तुम तेरा घर स्वयं खुद संभालो. कोणत्या वाक्यामध्ये सर्वनामाच्या विषयी वेगळंच काहीतरी लिहिलेलं आहे, कोणता पर्याय योग्य असेल? सर्वनाम नामाऐवजी विशेष दर्जा म्हणजे नामाऐवजी वापरण्यात येणारा शब्द कोणत्या पर्यायामध्ये नाही किंवा चुकीचा आहे काहीतरी, कोणता पर्याय? आता सगळीकडे तुम्ही बघू शकता, मुझे पता है कि आज वह यहाँ आएगा. मुझे सर्वनाम आहे, वह सर्वनाम आहे, वह तो बिल्कुल पत्थर बन गया, वह सर्वनाम. तुम्हारे लिए मैं कुछ भी करने को तैयार हूँ, तुम्हारे आणि तुम आणि मैं सर्वनाम. तुम तेरा घर स्वयं खुद संभालो. आता इथं काय सांगितले, तुम तेरा घर, तुम तेरा घर स्वयं खुद, म्हणजे हे काय चुकीचं वाटतंय, वाक्य सुद्धा व्यवस्थित अर्थपूर्ण फ्रेम झालेलं नाही. तुम तेरा घर खुद संभालो असंही असू शकत होतो, ठीक आहे, तुम तुम्हारा घर स्वयं संभालो असं पण असू शकत होतं, पण इथे डायरेक्ट दिलेला आहे तुम तेरा घर स्वयं खुद संभालो, त्यामुळे पर्याय कोणता योग्य आहे आपला? पर्याय चार योग्य. निम्नलिखित वाक्य के रिक्त स्थान के लिए सबसे उपयुक्त मुहावरा क्या होगा? मेरे बच्चे प्रतिदिन डैश डैश टहलने जाते जाते हैं. मेरे बच्चे प्रतिदिन आधे मुंह टहलने जाते हैं. मेरे बच्चे प्रतिदिन गिरे मुंह टहलने जाते हैं. मेरे बच्चे प्रतिदिन अंधेरे मुंह टहलने जाते हैं. आणि मेरे बच्चे प्रतिदिन फटे मुंह टहलने जाते हैं. आता माझी मुलं रोज कशी फिरायला जातात? आधे मुंह, गिरे मुंह, अंधेरे मुंह, फटे मुंह. कोणतं व्यवस्थित फ्रेम बसेल असा मुहावरा तयार होतो ते आपल्याला ओळखायचं आहे.
मुहावरा कोणता तयार होतोय योग्य? अंधेरे मुंह टहलने जाना हा आपला मुहावरा आहे. मग इथे काय बसेल? मेरे बच्चे प्रतिदिन अंधेरे मुंह टहलने जाते हे. पर्याय कोणता योग्य आला? पर्याय तीन योग्य. पुढचा प्रश्न, निम्नलिखित विकल्पों में से कौन सा एक वाक्य क्रिया विशेषण से संबंध रखता है? कोणता वाक्य आहे की त्याच्यामध्ये क्रियाविशेषण आहे? अशोक कल खेलेगा, अनुराधा आएगी, रेखा गाती है, राहुल पढ़ता है. कोणत्या वाक्यात क्रियाविशेषण आलंय असं नॉर्मली आपल्याला ओळखायचंय. काय सांगितले? कोणता एक वाक्य क्रियाविशेषण से संबंध रखता है. मग हे वाक्य वेगळं काहीतरी वाटतं आपल्याला की क्रियाविशेषणाचे संबंध कोणाचा आहे, आपण शोधत बसतो. पण वाक्यात आपल्याला ओळखायचं की असं कोणतं वाक्य आहे की त्या वाक्यात क्रियेबद्दल विशेष माहिती सांगितली आहे, म्हणजे क्रियाविशेषण आलेलं आहे. असं कोणतं वाक्य आहे? <clears throat> हम्म तुम्ही बघू शकता, अशोक कल खेलेगा, खेळणारा कोण? अशोक. अशोक झाला कर्ता, खेळण्याची क्रिया कधी? कल. कालवाचक क्रियाविशेषण आहे कल. ठीक आहे. मग हे हे आपलं काय आहे? क्रियाविशेषणशी संबंध रखता है, मतलब यही हमारा क्रियाविशेषण है. ठीक आहे. मग ह्याच्यात तुम्ही बघू शकता, अनुराधा आएगी, येणारी कोण? अनुराधा, कर्ता आहे. रेखा गाती है, गाणारी कोण? रेखा, हे पूर्ण क्रियापद आहे आणि हा कर्ता. राहुल पढ़ता है, पढणारा कोण? राहुल. ठीक आहे. कोणत्याच वाक्यात क्रियाविशेषण दिलेलं नाही, या एकाच वाक्यात दिलेलं आहे, म्हणून आपला पर्याय कोणता योग्य आला? पर्याय पहिला योग्य. सेशन आवडत असेल, जे नवीन विद्यार्थी मित्र जॉईन होत आहेत, सेशनला लाईक करून घ्यायचंय, कारण हिंदी प्लस मराठी हे आपण शिकत आहोत. SSC GD साठी हिंदी व्याकरण अतिशय महत्वपूर्ण सब्जेक्ट आहे. ठीक आहे. मग हा सब्जेक्ट तुम्हाला आउट ऑफ घेऊन जाणार आहे. आउट ऑफ घेऊन जाणार आहे म्हणजे आउट ऑफ मार्क्स पाडून देणार आहे हिंदी व्याकरणामध्ये, जर तुम्ही रोजच्या रोज हे लेक्चर बघितले तर. ठीक आहे. पुढच्या प्रश्नाकडे जायच्या आधी SSC GD दोन हजार चोवीस साठी बुद्धिमत्ताचं प्रॅक्टिस बुक तयार झालेलं आहे. हे प्रॅक्टिस बुक जर तुम्हाला प्रॅक्टिस साठी खरेदी करायचं असेल किंवा घ्यायचं असेल तर TikKar Marathi ऍप डाउनलोड करायची आहे, जी प्ले स्टोअरला आहे. प्ले स्टोअर ओपन करा, सगळ्यांना माहिती आहे प्ले स्टोअर आपण कशासाठी यूज करतो, तर वेगवेगळे ऍप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी. मग तिथेच आपलं एक ऍप्लिकेशन आहे TikKar Marathi, सर्च करायचंय, भेटून जाईल. तिथे तुम्हाला आपला TikKar Marathi ऍप मध्ये बुद्धिमत्ताची बुद्धिमत्ताचं प्रॅक्टिस बुक भेटून जाईल SSC GD साठी. ऑफिस नंबरवर कॉल करा काही डाऊट आला तर. पुढे जो लोक में संभव न हो वाक्यांश के लिए सार्थक शब्द क्या होगा? जो लोक में संभव न हो, अलौकिक, असंभव, लौकिक, लोकायुक्त. जो लोक में संभव न हो, जे कधी असं घडणं या लोकांमध्ये शक्य नाही, तर त्यांना काय म्हणतो आपण? हे कधी होऊच शकत नाही. ये क्या है? ये अलौकिक है, ये असंभव है, ये लौकिक है, ये लोकायुक्त है. कोणता पर्याय बरोबर असेल? हम्म जो लोक में संभव न हो उसे क्या कहते हैं? उसे अलौकिक कहते हैं. जे शक्य नसून पण करून दाखवले हे अलौकिक आहे. पर्याय पहिला योग्य. निम्न में से कौन सा अमृत शब्द का पर्यायवाची शब्द नहीं है? पर्यायवाची म्हणजे समानार्थी शब्द कोणता नाही तो आपल्याला ओळखायचा आहे. सुधा, क्षीर, सोम, अमीय. सुधा, क्षीर, सोम, अमीय. निम्न में से कौन सा शब्द अमृत शब्द का पर्यायवाची शब्द नहीं है? अमृतचा समानार्थी शब्द कोणता नाही ते आपल्याला ओळखायचंय. <clears throat> कोणता पर्याय योग्य? हम्म क्वेश्चन तुम्ही बघत असाल, खूप सोपे सोपे प्रश्न आहेत. ठीक आहे, चला कोणता आन्सर योग्य ठरेल? जे अमृतचा समानार्थी नाही, सुधा, सोम, अमीय हे अमृत शब्दाचे समानार्थी आहेत आणि एकच फक्त आपल्याला वेगळा दिसतोय, तर तो कुणाचा समानार्थी शब्द आहे? क्षीर, जो अमृतचा समानार्थी शब्द नाही, मग हा आपल्या दूध शब्दाचा समानार्थी शब्द आहे. दूध म्हणतात किंवा त्याला दुग्ध म्हणतात किंवा पेय असं सुद्धा म्हटलं जातं. पर्याय कोणता योग्य आला आपला? पर्याय दोन योग्य. आगे का क्वेश्चन हमारा तेरह नंबर का, निम्नलिखित विकल्पों में से किस एक वाक्य में शाप के लिए उचित विलोम का प्रयोग हुआ है? शाप साठी योग्य विरुद्धार्थी शब्द कोणता वाक्यामध्ये वापरलेला आहे? आपके आशीर्वाद से हम कुशल है, हम दुखी है, हम प्रसन्न है, हम आपसे बहुत दूर है. शापचा विरुद्धार्थी शब्द. हम्म आपके आशीर्वाद से हम कुशल है, हम दुखी है, हम प्रसन्न है, हम आपसे बहुत दूर है. शाप एखाद्याला देतो आपण, तुझं कधीच भलं होणार नाही, तुझं असंच होईल पुढे जाऊन, तुझं तसंच होईल, तू मला खूप त्रास दिलाय. हम्म आपने हमें बहुत दुख दिया है, आपका कभी भला नहीं होगा, आपका ऐसा ही होगा, आपका वैसा ही होगा. असं आपण काय करत असतो? एखाद्याला शापित करत असतो, शाप देत असतो. मग शापच्या विरुद्धार्थी काय देणे? हम्म आशीर्वाद देणे. मग काय येईल शापला विरुद्धार्थी? विलोम. विलोम म्हणजे विरुद्धार्थी शब्द. आपके आशीर्वाद से हम कुशल मंगल है. पर्याय कौन सा योग्य? ऑप्शन पहला योग्य. सेशन अच्छा लगता हो तो लाइक करें, जल्दी से जल्दी लाइक्स बढ़ना चाहिए. पहली बार ही आप लोग देख रहे होंगे, एक यूट्यूब चैनल ऐसा है जिसपे हिंदी व्याकरण मराठी में भी सीखा जा सकता है. हम्म चलो, ईद का डॅश डॅश होना इस मुहावरे को पूरा करे. बघा, आपले लेक्चर असे आहेत, अभ्यास पण होतोय, एंटरटेन पण होतोय, बोर पण होत नाही. हेच तर हवं असतं अभ्यास करताना आपल्याला. हम्म चांद, सेवई, ईदी, मिठाई. ईद का डैश डैश होना, ईद का चांद होना, ईद का सेवई होना, ईद का ईदी होना, ईद का मिठाई होना. कोणता मुहावरा याच्यामध्ये दडलाय? हम्म याच्यामध्ये कोणता मुहावरा दडलाय बरं? ईद का चांद होना म्हणजेच काय तर अर्थ क्या है इस मुहावरे का? बहुत दिनों बाद, दिनों बाद दिखाई देना. क्या? बहुत दिनों बाद दिखाई देना मतलब ईद का चांद होना. ठीक है, ऑप्शन कौन सा बराबर है? ऑप्शन पहला बराबर है. आगे का क्वेश्चन हमारा, वर्तनी की दृष्टि से दिए गए वाक्य के अशुद्ध भाग का चयन कीजिए. ठीक है, हमें अशुद्ध भाग ढूंढना है. उसे कई उसे कई ऐसी घटनाएं याद है जो उसकी जवानी में घटित हुई थी. मग इथे कोणतं बरोबर येईल? घटनाएं याद है जो उसकी जवानी में घटित हुई थी. मग काय असेल इथे? घटनाएं याद है उसे कई ऐसी जो उसकी जवानी में घटित हुई थी. अशुद्ध भाग कोणता आहे या वाक्यामध्ये? अशुद्ध शब्द कोणते आहेत थोडक्यात बघायला गेलं तर, हम्म जे त्या वाक्याला अर्थपूर्ण बनवत नाहीत.
कोणता पर्याय? तर पहिलाच पर्याय. उसे कई ऐसी घटना याद है जो उसकी जवानी में हुई थी. ये क्या है? फिर अशुद्ध भाग है. पर्याय पहिला योग्य. पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी एसएससी भरतीसाठी आपला नवीन चॅनल आहे टिक्कर मराठी एसएससी एक्झाम्स चॅनलचं नाव आहे आपल्या. या चॅनलवर एसएससी जीडी साठी आपण अगदी महत्वपूर्ण सगळ्याच विषयांचे लेक्चर घेत आहोत, ज्याच्यामध्ये आपल्या पीवायक्यू चा समावेश आहे. खास एसएससी जीडी चे या वर्षी झालेले पेपर त्यांचा समावेश आहे आणि पुढे कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात या सगळ्या प्रश्नांचा समावेश आपण या लेक्चरमध्ये करत असतो. तर ज्यांनी अजूनही या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्यायचंय टिक्कर मराठी एसएससी एक्झाम्स. पुढे आपल्या आवडीचं पाच मार्क हातचे आपले, राईट. गद्यांश म्हणजे उतारा. हम्म उतारा आहे म्हणजे फक्त एक पॅराग्राफ आहे. नॉर्मली जसे बाकीचे एक मोठा उतारा देतात आणि वेगवेगळे अवघड प्रश्न विचारतात तशातला काहीच भाग नाहीये हा. ठीक आहे, इथे फक्त काय करायचं आपल्याला एक पॅराग्राफ कंप्लीट करायचा, त्याच्यात फक्त पाच शब्द गाळलेत. मग ते पाच शब्द कोणते असतील हे पर्याय सुद्धा देतात आपल्याला. बघा मग किती सोपं आहे, पर्यायामधून ओळखायचं तिथे कोणता शब्द येईल आपल्याला. हम्म पहले पूरा संसार एक परिवार के डैश डैश था, एक परिवार के समान था, एक परिवार के अंदर था, एक परिवार के भीतर था, एक परिवार के सामान था. काय? पहले पूरा संसार एक परिवार के डॅश डॅश था. काय असेल बरं तिथे? खूप सोपं आहे. परिवार के हम्म पहिला पूर्ण <coughs> संसार म्हणू शकतो आपण किंवा सृष्टी म्हणू शकतो. जे काय आहे सगळं एका आपल्या फॅमिली सारखं होतं असं आपण म्हणतो, म्हणजे परिवार के समान था. मग पर्याय कोणता योग्य? समान, पर्याय एक योग्य. इथे समान लिहून घ्या लगेच. आता बघा, पहले पूरा पूरा संसार एक परिवार के समान था, अब टुकड़ों में बटकर एक दूसरे डैश डैश दूर हो चुका है. एक दूसरे के एक दूसरे के दूर हो चुका है, एक दूसरे से दूर हो चुका है, एक दूसरे में दूर हो चुका है, एक दूसरे ने दूर हो चुका है. कोणता पर्याय बरोबर असेल आता? हम्म अब एक दूसरे से दूर हो चुका है. ठीक आहे, मग तिथे काय येणार? से येणार. पर्याय दोन योग्य. बघा, पहले पूरा संसार एक परिवार के समान था, अब टुकड़ों में बटकर एक दूसरे से दूर हो चुका है. पहले बड़े बड़े दालानों आंगनों में सब डैश डैश रहते थे. कशी राहत होती पहिली सगळे एकत्र?
हम्म छिपकर रहते थे, मिलजुल कर रहते थे, अलग रहते थे और बंद कर रहते थे. काय येईल आता? सगळे ब- पहिली जी लोक होती, फॅमिली होती, सगळा संसार म्हणजे एक फॅमिली सारखा होता. सगळ्यांबरोबर कशी राहत होती एका घरामध्ये? छिपकर, मिलजुल कर, अलग का बंद कर? कोणता पर्याय योग्य असेल? हम्म तर सगळ्यांच्या सोबत राहत होते, मिलजुल कर रहती थी. पर्याय कोणता योग्य? पर्याय दोन योग्य. या आपल्या उतार्याकडे. परत वाचा उतारा आता. मिलजुल कर, एक दूसरे से. हम्म पहले पूरे पूरा संसार एक परिवार के समान था, अब टुकड़ों में बटकर एक दूसरे से दूर हो चुका है. पहले बड़े बड़े दालानों आंगनों में सब मिलजुल कर रहते थे. डैश डैश छोटे छोटे डिब्बे जैसे घरों में जीवन सिमटने डॅश डॅश. हे आता इथं काय येईल? पर्याय बघितल्यावर आपल्या लक्षात येईल इथे. ठीक आहे, आता आपण बघू चौथ्या याच्यामध्ये काय पर्याय आहेत. हम्म सभी, जब, अब, सब. हम्म सभी, जब, अब, सब. आता काय येईल इथे? सभी छोटे छोटे डिब्बे जैसे घरों में जीवन सिमटने लगे हैं, म्हणजे इथं काय पण असू शकतं. जब छोटे छोटे डिब्बे जैसे, अब छोटे छोटे डिब्बे जैसे आणि सब छोटे छोटे डिब्बे जैसे. काय येईल तिथे आता? मला वाटतं पाचवं उत्तर निघालं तर चौथं आपोआप निघेल, बरोबर का? हम्म सिमटने डॅश डॅश हे. मग सगळ्यात शेवटचा प्रश्न काय आपला? सिमटने लगी है, सिमटने लगता है, सिमटने लगा है, सिमटने जुडा है. काय येईल आता पाचव्या ठिकाणी? काय येईल बरं? हम्म म्हणजे काय कळतंय ह्याच्यावरून? लगा लगी कळते, म्हणजे पुढे आता काय होतंय ते कळतंय आपल्याला. म्हणजे आताची सिच्युएशनच्या बाबतीत लिहिलेलं आहे. मग आता म्हणजे काय? अब. हम्म अब छोटे छोटे डिब्बे जैसे घरों में जीवन सिमटने डॅश डॅश है. मग जीवन सिमटने काय? लगी है का लगे है? काय येईल सगळ्यात शेवटी आता? लगी, लगा, लगा, लगदा, जुडा. काय येईल? सिमटने लगा है. ठीक आहे, झालं. एकदम सोपा उतारा होता, पॅराग्राफ, गद्यांश, जे काय म्हणाल तुम्ही. आता बघा पूर्ण पॅराग्राफ कसा तयार झालाय आपला ते. हम्म सेशन आवडत असेल सेशनला लाईक करून घ्यायचंय. लवकरच लाईव्ह येणार आहोत. हम्म बघा, पहले पूरा संसार एक परिवार के समान था, अब टुकड़ों में बटकर एक दूसरे से दूर हो चुका है. पहले बड़े बड़े दालानों आंगनों में सब मिलजुल कर रहते थे, अब छोटे छोटे डिब्बे जैसे घरों में जीवन सिमटने लगा है.
पॅराग्राफ पूर्ण वाटतोय? हम्म, वाटतोय. ठीक आहे. तर हे होते आजचे आपले प्रश्न. सेशन कसं वाटतंय? सेशन कसं वाटतंय मला ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. माझं हिंदी व्याकरण शिकवणं तुम्हाला समजतंय की नाही ते सांगायचंय, महत्वपूर्ण आहे की नाही ते सांगायचंय. ठीक है. और टिक्कर मराठी के नए नए वीडियोस देखने के लिए लाइक, शेयर, सब्सक्राइब करना ना भूलें. Bye bye, take care, wish you all the best. जय हिंद.